मला गदा जी हनुमानाच्या.
तर या घडीची सर्वात मोठी राजकीय बातमी ती म्हणजे एकनाथ शिंदे गटाला बाळासाहेबांची शिवसेना हे नाव मिळालेलं आहे. बाळासाहेबांची शिवसेना हे त्यांच्या पक्षाचं नाव असेल एकनाथ शिंदे गटाचं, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव असेल. उद्धव ठाकरे समर्थकांना निश्चितपणे एक धक्का आहे, कारण बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेब आणि शिवसेना हे दोन्ही नावं ब्रँड नावं ही शिंदे गटाकडे गेलेली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव उद्धव ठाकरे यांच्या गटाला मिळालेलं आहे, म्हणजे त्यांचा पक्षाचं नवं नाव असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल हे त्यांचं चिन्ह असेल. तर एकनाथ शिंदे गटाला म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाला सध्या अजून कुठलं चिन्ह मिळालेलं नाहीये. त्यांना पुन्हा तीन पर्याय द्यायला निवडणूक आयोगानं सांगितलेले आहेत. त्यांचे तीनही जे पर्याय त्यांनी दिलेले होते, चिन्ह दिलेली होती, ती बाद ठरवण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्यांना नव्यानं चिन्ह सादर करायला सांगितलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाला सुद्धा तो एक प्रकारचा धक्का आहे, कारण त्यांनी जे मागितले होती तीन चिन्ह ती तीनही बाद करण्यात आलेली आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव अखेर निवडणूक आयोगानं त्यांना दिलेलं आहे ठाकरे गटाला, आणि त्यामुळे त्यांना चिन्ह सुद्धा मिळालेलं आहे मशाल. आता हीच धगधगती मशाल घेऊन शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पुढचा प्रवास असणार आहे. पक्षाचं नाव ठरलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ठाकरे गटाचं हे नाव असेल, चिन्ह असेल मशाल. तर ही धगधगती मशाल शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं चिन्ह असेल, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचं नाव असेल बाळासाहेबांची शिवसेना. महाराष्ट्राच्या राजकारणातली या घडीची सर्वात मोठी राजकीय बातमी ती म्हणजे एका बाजूला शिवसेना हे नाव आणि दुसऱ्या बाजूला धनुष्यबाण हे चिन्ह गोठवल्याच्या नंतर आज निवडणूक आयोगानं दोघांनाही दुपारपर्यंत आपले पर्यायी चिन्ह आणि नावांची मागणी केलेली होती त्यांच्याकडे. त्यापैकी दोन नावं अखेर फायनल झालेली आहेत, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे ठाकरे गटाची, त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव मिळालंय. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेच्या गटाला बाळासाहेबांची शिवसेना असं नाव मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही गटांच्या नावामध्ये बाळासाहेब हे नाव असणार आहे, जो शिवसेनेचा खरा ब्रँड आहे. शिवसेना दोन्ही आहेत, पण दोन वेगवेगळ्या शिवसेना असतील, दोन्हीतलं साम्य एक आहे. शिवसेना बाळासाहेब ही दोन नावं दोन्हीकडे आहेत, फक्त एका बाजूला उद्धव ठाकरे, उद्धव आणि ठाकरे हे दोन नावं वेगळी आहेत. या दोन पक्षाच्या मध्ये वेगळे पण काय असेल तर ते एवढंच आहे. उद्धव ठाकरे समर्थकांना मोठा धक्का आहे, कारण बाळासाहेबांची शिवसेना हे नाव शिंदे गटाला मिळालेलं आहे. जो दावा सातत्यानं त्यांच्याकडून केला होता की आमची शिवसेना ही खरी बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि त्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटाला हा धक्का मानला जातोय, कारण त्यांच्याकडून सातत्यानं बाळासाहेब हे नाव वापरण्याला, शिवसेना हे नाव वापरण्याला आक्षेप घेतला जात होता. पण निवडणूक आयोगाच्या समोर आज जेव्हा याच्याबद्दलची सुनावणी झाली किंवा दोघांनी आपापल्याबद्दलच्या मागण्या केल्या तेव्हा ठाकरे गटाला नाव मिळालं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंना नाव मिळालं बाळासाहेबांची शिवसेना आणि ठाकरेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. या घडीची सर्वात मोठी ही राजकीय घडामोड म्हणावी लागेल. निवडणूक आयोगानं अखेर या दोन्ही गटांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. दोन्ही गटांची नावं अखेर आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब झाला असून एकनाथ शिंदेना बाळासाहेबांची शिवसेना हे नाव मिळालेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाला मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव मिळालेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातलं संपूर्ण राजकारण, समाजकारण ढवळून निघालेलं आहे. जेव्हापासून निवडणूक आयोगानं धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव गोठवलेलं होतं तात्पुरत्या स्वरूपात, अंधेरीच्या विधानसभा निवडणुकीची पोटनिवडणूक होतीये आणि या पोटनिवडणुकीच्या आधी निवडणूक आयोगानं या दोन्ही गटातला वाद एका बाजूला सुरू असताना तात्पुरत्या स्वरूपात धनुष्यबाण आणि शिवसेना ही नावं गोठवलेली होती. त्यानंतर या दोघांनाही आज दुपारपर्यंत दोन्ही गटांना पर्यायी तीन चिन्ह आणि पर्यायी तीन नावं द्यायला सांगितलेली होती. त्यानुसार दोन्ही गटांकडून या नावांच्या यादी देण्यात आलेली होती, चिन्हांची यादी देण्यात आली होती. एकनाथ शिंदे गटाच्या तीनही चिन्हांना बाद करण्यात आलेला आहे, त्यांना नव्यानं पर्याय द्यायला सांगितलेले आहेत. हा त्यांच्यासाठी धक्का आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा त्यांचा पक्ष असेल यापुढचा, त्या गटाला चिन्ह मिळालेलं आहे. तीन पर्यायांपैकी एक पर्याय त्यांचा मान्य करण्यात आलेला आहे आणि मशाल त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. माझे सहकारी मिलिंद भागवत सर आता आपल्या सोबत आहेत, ते पुढची बुलेटिन्स आपल्यापर्यंत पोहोचवतील. मिलिंद सर.
धन्यवाद विलास. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, अर्थातच राज्यातलीच नाही तर देशातली बातमी एक प्रकारे मोठी, कारण देशाच्या राजकीय इतिहासात नावाकरता आणि चिन्हाकरता इतका टोकाचा वाद बऱ्याच वर्षानंतर झाला आहे, त्यातही प्रामुख्यानं नावाकरता. आणि अखेर उद्धव ठाकरे समर्थकांच्या करता एक धक्का आणि तो सगळ्यात मोठा असं म्हणावं लागेल, कारण एकनाथ शिंदे यांच्या गटाला बाळासाहेबांची शिवसेना असं नाव मिळालंय, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाला उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव मिळालंय. किशोरी पेडणेकर यांची प्रतिक्रिया येते, आपण पाहूयात.
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय महाराष्ट्र. एक गाणं आहे, खरं ते गाणं वेगळं आहे, पण या महाराष्ट्राच्या चाललेल्या घडामोडीमध्ये ते गाणं आपण शिवसैनिकांसाठी कन्वर्ट केलंय. काळ रात्र होता होता उषःकाल झाला, अरे पुन्हा शिवसैनिकांनो पेटवा मशाली, पेटवा मशाली. आपल्याला शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचं नाव मिळालं. खरी लढाई पहिली जिंकली. आता शिवसैनिकांनो आयुष्याच्या मशाली पेटवण, प्रत्येक घराघरात मशाल ही चिन्ह जे देवीच्या देवदेवतांच्या ठिकाणी लावून उजेड केला जातो, ज्याने आपल्या पक्षात काळ रात्र करण्याची ठरवली तो उषःकाल आतापासून चालू झालाय. पेटवा आयुष्याच्या मशाली आणि दाखवा की ही मशाल उद्धवजी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची मशाल आहे.